नाही, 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 थांबा. आज व्हिडिओ प्रसाद काढणार नाहीये. आज व्हिडिओ पण मलाच काढावा लागणार आहे. की स्वतः कोळी असल्यामुळे त्याच्यातल्या कोळी लोकांच्या संवेदना माहिती आहे, त्याच्यातला जिव्हाळा माहिती आहे. हे सगळं करत असताना आम्ही आमचा पारंपरिक व्यवसायही विसरलेलो नाही आहोत. आणि नमस्कार मित्रांनो, कोलियाचं बोल या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच, नाही, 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 थांबा. आज व्हिडिओ प्रसाद काढणार नाहीये. आज व्हिडिओ पण मलाच काढावा लागणार आहे. अर्थातच हा व्हिडिओ एडिट प्रसाद करेन, पण आज प्रसादकडे तेवढा वेळ नाहीये. आम्ही कोलियाचं बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध लोकसंस्कृती, विविध टॉपिक कव्हर करत असताना नक्की आमची दिनचर्या काय असते हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. आणि पडद्यावर नेहमी मी दिसतो, पण मागे असतो प्रसाद मेहर. आम्ही आणि स्वतः मीही अगदी बोटीत, मीही जेव्हा जॉब नव्हता तेव्हा बोटीत मीही गेलेलो आहे. आणि आता प्रसाद जो सध्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे आणि त्याची सेकंड शिफ्ट आहे. म्हणजे आत्ता तो अगदी सकाळी 7 वाजल्यापासून आपल्या आता जी मच्छी आलेली आहे, आता फक्त 15 दिवस राहिलेले आहेत आणि ह्या अगदी दुपारचे 10:30 वाजलेले आहेत आणि प्रचंड ऊनही आहे. हे सगळं करत असताना इथे आपल्या आई वडिलांना, कुटुंबाला मदत करून तो त्यानंतर <clears throat> आपल्या कामाच्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की आम्ही तुमच्यापर्यंत जे पोहोचवतोय की स्वतः कोळी असल्यामुळे त्याच्यातल्या कोळी लोकांच्या संवेदना माहिती आहे, त्याच्यातला जिव्हाळा माहिती आहे, खाचा खोचा माहिती आहेत आणि कुठले काबाड कष्ट करून आम्ही काय प्रगल्भ बनतो हे आम्हालाच माहिती आहे. अगदी प्रसादही काही जॉबसोबत मेरीटाईम बोर्डाचे कोर्सही करत आहे की जे त्याला पुढे भविष्यात परदेशात जाण्यासाठी उपयोगी पडू शकतील. पण हे सगळं करत असताना म्हणजे आज तो अत्याधुनिक पद्धतीने आपले आपले व्हिडिओ एडिटिंग करतो. पण हे सगळं करत असताना आम्ही आमचा पारंपरिक व्यवसायही विसरलेलो नाही आहोत. आणि उन्हातान्हात सगळं मच्छी लावण्याचं काम सुरू आहे. प्रत्येकजण कुठलाही अभिनिवेश न बाळगता हे काम करतोय. त्यांचा प्रकार आहे. बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्निकल माहिती मी देईनच, पण हा सध्या आमच्या एडिटरसाठी खास बनवायला लावलेला हा व्हिडिओ आहे. फक्त 10 ते 15 दिवस राहिलेले आहेत आणि निसर्ग म्हणजे मनाला हरपून घेणारा हा तुम्हाला किनारा दिसत असेल या माध्यमातून. पण जरी व्हिडिओमध्ये हे चांगलं वाटत असलं तरी इकडे एक 5-10 मिनिटं उभं राहताना अंगाची काहिली होती.
चला तर मित्रांनो, आज मी काही प्रसादला त्रास देणार नाहीये, तो त्याच्या कामात व्यस्त आहे, त्याला कामाच्या ठिकाणी पण जायचं आहे. आणि निरोप पण इथूनच घेतोय. सगळ्या लोकसंगीत असेल, लोकसंस्कृती असेल, पण हा कोळी लोकांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काय काय करावं लागतं. तसेच घरातली अगदी जॉबला जाणारी मुलंही सुट्टीच्या दिवशी आपल्या आईवडिलांना मदत करतात आणि अर्थात आम्ही आणि आमचा प्रसादही. त्यामुळे इथेच निरोप घेतो आणि नक्की प्रतिक्रिया कळवा तुमच्या या व्हिडिओवर. धन्यवाद.